ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता जोगतिनीने सांगून सुद्धा कल्पनाने दाखवलेला अर्जुनवरचा राग खूप महागात पडून अर्जुनला कायमचं संपवण्याचा प्रयत्न करून अर्जुनचा ॲक्सिडंट घडवून आणताच आता मरणाच्या दारात असलेल्या अर्जुनला आता नर्स आणि डॉक्टरांच्या एकाच सत्याने कल्पनाने सायलीला फोन करून हॉस्पिटलमध्ये बोलावताच आणि अर्जुनचा झालेल्या अपघाताची बातमी ऐकताच धावत पळत अर्जुनसाठी आता हॉस्पिटलमध्ये येऊन सायली जेव्हा दरवाजा उघडते तेव्हा सायलीला बघता जीवात जीव येऊन पूर्णाईने आता सायलीकडे हात जोडून कशी माफी मागितलेली असते आणि माफी मागून पूर्णाई आता सायलीला कशी नातवाची भीक मागते आणि आता नर्सने सांगितलेल्या भयानक सत्याने पेशंट जवळपास गेला असे आता सांगतात सायलीने अफलातून आता अनोखे करत सा अर्जुनला कसे सायली आता यमाच्या दारातून परत घेऊन येते आणि सायलीच्या प्रेमाने अर्जुन कसा आता त्या जीव घेण्या अपघातातून बाहेर येतो आणि सायली कसा अर्जुनचा जीव वाचवते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा Video शेवटपर्यंत पहा. प्रियाने कॉन्ट्रॅक्ट पेपर दाखवून अर्जुन आणि सायलीला कायमचं एकमेकांपासून सुभेदारांच्या घरातून वेगळं केलेलं असतं खरं आणि आता प्रियाने खऱ्या अर्थाने तिची अर्धी लढाई जिंकलेली सुद्धा असते, पण नीतीच्या मनात मात्र काहीतरी वेगळेच असते. इकडे आता प्रियाने अजून एक दुसरा भयानक प्लान केलेला असतो आणि तो भयानक प्लान महिपत आणि साक्षीसोबत केलेला असतो. आ सायलीच्या विरहामुळे खचून गेलेल्या अर्जुनला आता कायमचं संपवायचं आहे आणि साक्षी शिकरे हे नाव देखील अर्जुनला कधी आठवलं नाही पाहिजे. साक्षी शिकरेची केस तर सोडून द्या, आश्रमाची केस तर सोडून द्या, पण यापुढे अर्जुन एकही केसकडे बघ बघणार नाही असं काहीतरी करायचं आणि असा प्लान आता साक्षी, महिपत आणि प्रियाने आखून अर्जुनचा अपघात घडवण्याचा भयानक प्लान आता प्रियाने साक्षी आणि महिपत सोबत केलेला असतो. एका पाठोपाठ एक प्रियाने आता खूप सारे प्लान केलेले असतात. इकडे अर्जुनला संपवायचं, इकडे त्याच वेळेस कल्पना आणि पूर्णाजीच्या मनात जागा तयार करायची, अर्जुनला आता अपघात घडून एका जागेवर बसवायचं आणि हळूच सुभेदारांची सून व्हायची. त्यासाठी आता प्रियाने एका पाठोपाठ एक डाव रचायला सुरुवात केलेली असते. सगळ्यात अगोदरचा प्रियाचा डाव यशस्वी होऊन सायलीला कल्पनाने सुभेदारांच्या घरातून हाकलवलेलं असतं आणि आता सायली मधुभाऊकडे राहत असते. इकडे आता मधुभाऊंनी सायलीला अर्जुनचा फोन घेण्यासही विरोध केलेला असतो. तू जर अर्जुनचा परत फोन घेशील तर माझं मेलेलं तोंड बघशील असे ठणकावून मधुभाऊंनी आता सायलीला सांगितलेले असते आणि अर्जुन सायलीचा सगळा कॉन्टॅक्ट तोडलेला असतो.
त्यानंतर आता प्रिया तेच तिचा तिसरा भयानक डाव खेळते आणि आता प्रतिमाची समजूत घालून प्रिया म्हणते की आता सुभेदारांच्या घरी आई आपल्याला जायला हवं. तिकडे कल्पना मामी आणि पूर्णाजी यांना आता आधार देण्याची गरज आहे. त्यांच्या मनावरती काय बेतलं असेल आणि त्या काय कोणत्या संकटात असेल, त्यांनी आतापर्यंत काही खाल्लंसुद्धा असेल की नाही माहीत नाही आपल्याला. आई आप आई आपल्याला आता सुभेदारांच्या घरी जायलाच हवं असा आता प्रियाने प्लान करून गोडी गुलाबीने प्रतिमाला आता प्रियाने सुभेदारांच्या घरी आणलेलं असतं. इकडे सुभेदारांच्या घरी मात्र दुःखच दुःख असतं. कल्पनाने स्वतःला कोंडून ठेवलेलं असतं. अर्जुन आता सायलीच्या आठवणीत, सायलीच्या विरहात आणि सायलीच्या प्रत्येक गोष्टीत आता हरवून गेलेला असतो आणि त्याचा अर्जुनला खूप त्रास होत असतो. कल्पना तर आता कोणाचेही ऐकायला तयार नसते आणि कल्पनाने तिच्या घासाखाली एकही घास आता खाल्लेला नसतो. आणि विमलने सुद्धा आता पोहे कॉफी दिलेली असते, पण कल्पना मात्र जेवत नसते. तेव्हा विमल आता पूर्णाजीला म्हणते की तुम्हीच आता कल्पनाताईंना काहीतरी खायला द्या असे म्हणत विमल आता पोहे ही पूर्णाजीकडे देते. पण त्याच वेळेस प्रिया म्हणते की पूर्णाई थांब, मी कल्पना मामीला समजावते आणि मी त्यांना पोहे घेऊन जाते. कल्पना मा मामी माझं नक्की ऐकतील. इकडे अर्जुनने देखील आता कल्पनाला दरवाजा उघडण्यासाठी प्रयत्न केलेला असतो, पण कल्पनाला आता अर्जुनचा खूप राग आलेला असतो. इकडे आता प्रिया ही पुन्हा दरवाजापाशी येते आणि सायलीला मध्ये घालून सायलीवरचा राग कल्पनाच्या डोक्यात आणून प्रिया आता बरोबर गोडी गुलाबीने आणि सीतापीने कल्पनाला समजावून सांगते. आणि आई तुला भेटायला आली कल्पना मामी, दरवाजा उघड असे म्हणताच कल्पनाने कुठे दरवाजा उघडलेला असतो. इकडे आता प्रियाने कल्पनाला समजावलं आणि कल्पनाने दरवाजा उघडला असे आता पूर्णाजीला वाटून पूर्णाजी आता खरंच प्रियावरती पुन्हा एकदा खुश झालेली असते. पूर्णाजीचा आता प्रियावर ठाम विश्वास बसलेला असतो. पूर्णाजी म्हणते की प्रिया, तुझं खरं होतं आणि आमचं नाणं खोटं होतं. तुझंच यावेळेस ऐकलं असतं तर आज ही वेळ आलीच नसती. आम्ही सगळ्यांनी तुला खोटं ठरवलं आणि त्या सायलीने आज आम्हाला तोंडावर आपटवलं. प्रिया तू खरी निघाली असे म्हणत पूर्णाजीने आता पुन्हा प्रियाला जवळ केलेलं असतं आणि प्रिया ही पूर्णाजीची आता आवडती झालेली असते. पण प्रिया कोणत्या चालीची आहे हे आता अर्जुनला पूर्ण माहीत असतं, पण अर्जुनला काही बोलता येत नसतं. अर्जुनला आता प्रियाचा खूप रागही येत असतो, पण सगळं काही नाविलाजाने अर्जुन आता सहन करत असतो. आणि हळूहळू आता प्रियाने पूर्णाजीच्या मनात जागा तयार करून आता पुन्हा तन्वीचं आणि सुभेदारी घरातील सुनेचं स्थान जवळपास पक्कं क केलेलं असतं.
एवढ्यावरच प्रिया आता थांबलेली नसती. अर्जुनला एका जागेवर बसवायचं, अर्जुनला पूर्ण सगळं संपवून टाकायचं. तिकडे सायली तर आता तुटलेलीच आहे. इकडे पूर्णाजी कल्पनाला आपलेसं करायचं आणि बरोबर डाव साधून सुभेदारांची सून व्हायचं हे स्वप्न आता प्रियाने आखलेलं असतं. त्याच वेळेस आता तिथे जोगतीन येते. जोगतीने आता सगळ्यांचे डोळे उघडवण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि आता देवी आईने जोगतिनीला डोळे उघडवायला पाठवलेलं असतं. जोगतिनीने आता तिथे येताच कल्पना आणि पूर्णाजीला सांगितलेलं असतं की काय झालं, सगळीकडे दुःखच दुःख दिसतंय, कुठे तुमची सून? आणि लगेच कल्पना म्हणते की सून कसली, खोटारडी मुलगी निघाली, खोटं लग्न करून घरात आली होती, हाकलवलं आम्ही तिला. जोगतीन म्हणते की खूप मोठी चूक केली, अगं ते प्रे लग्नाचं नाटक करत होते आणि खूप मोठं नाटक होतं, हे तर मी तुम्हाला मागच्या वेळेस आले होते त्यावेळेस सांगितलं होतं, पण कुणाच्या लक्षात आलं नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेव, ती तुमची खरी सून जरी नसली ना तर ती लाखात एक आहे आणि दोघांचं आता एकमेकांवरती प्रेम आहे, दोघांना आता कोणीच वेगळं करू शकत नाही. खोटं लग्न जरी ती करून आली ना, ती पोरगी या घरात आली पण तिने सगळ्यांना प्रेमाने आपलंसं केलं. तिच्या मनात पाप नाही, तिचं मन स्वच्छ आहे. तुम्हाला एक खोट्या लग्नाचं सत्य सम समजलं तर तुम्ही तिला हाकलून दिलं, पण आता यापुढे तुमच्या घरावरती खूप मोठं संकट येणार आहे आणि लवकर त्या मुलीला तुम्ही घेऊन या, नाहीतर या संकटातून कुणीही वाचणार नाही, सगळं काही भस्मसात होईल, असे सांगून आता रागाने जोगतीन प्रियाकडे बघते. एक खोटं समोर आलं तर तुम्ही खऱ्याला खोटं बनवू राहिले, पण लक्षात घ्या खोटं तुमच्या घरात शिरू राहिलंय, असे म्हणत जोगतिनीने आता ताबडतोब कल्पना पूर्णाजीचे डोळे उघडवलेले असतात आणि जोगतीन निघून गेलेली असते. मात्र आता कल्पना पूर्णाजी हे आता काहीही ऐकायला तयारच नसतात. इकडे आता प्रिया घरात घुसली. सायलीपासून आपण कायमचं लांब झालो, मम्मासुद्धा आता आपल्यासोबत बोलत नाही आणि सगळ्यांनी आपल्याला खोटं ठरवलं, याचा आता राग येऊन अर्जुनने आता खाणं पिणं कॉफी सगळं काही सोडून दिलेलं असतं आणि अर्जुन आता कुणाशीही न बोलता आता ऑफिसमध्ये क्लायंटची मीटिंग असल्यामुळे कामावर गेलेला असतो. पण त्याच वेळेस मात्र घरी येत असताना एकच भयानक घटना घडते आणि प्रियाने आता अर्जुन कामावर गेल्याचे बघून तिचा डाव आता साधलेला असतो. महिपत साक्षीला फोन करून अर्जुनच्या मागावरती आता पुन्हा अर्जुनचा ॲक्सिडंट घडवण्यासाठी सगळ्यांनी तयारी केलेली असते. आणि ज्या वेळेस अर्जुन आता सायलीच्या आठवणीत कामावरून घरी येत असतो, अर्जुनच्या आता तिकडे सुद्धा ऑफिसमध्ये मन लागलेलं नसतं आणि घरी येत असताना अखेर अर्जुनचा अपघात झालेला असतो, अपघात केलेला असतो. पण नीतीने आणि नशिबाने अर्जुन आता हॉस्पिटलमध्ये त्याला ॲडमिट करतात आणि अर्जुनचा अपघात झाल्याची बातमी वाऱ्यासारखी सुभेदारांच्या कानावर येऊन धडकते. आणि आतापर्यंत दुःखात असलेला सुभेदारी वाडा एकदम हादरलेला असतो. आणि आता पूर्णाजी कल्पनाच्या पायाखालची आणि जमीन सरकून काळजाचा ठोका चुकलेला असतो. आणि अर्जुनचा ॲक्सिडेंट झाल्याची बातमी ऐकताच धावत पळत पूर्णाजी, कल्पना सगळेजण हॉस्पिटलमध्ये येतात. तर अर्जुन आता शेवटची घटका मोजत असतो. अर्जुनला खूप लागलेलं असतं. अर्जुनवरती आता ट्रीटमेंट चालू असते आणि आता सगळेजण रडत असतात. अश्विन, प्रताप सगळेजण आता हळहळ करून एकमेकांना समजावत धीर देत असतात. आणि आता अर्जुन काही शुद्धीवर येण्यास तयारच नसतो. आणि इकडे आता नर्सला प्रत्येक वेळेस कल्पना, पूर्णाजी अर्जुन शुद्धीवर आला की नाही याची विचारपूस करत असतात. पण आता आता काही सांगू शकत नाही असे आता नर्स सांगत असते. आणि आता अर्जुन खूप भयानक परिस्थितीतून जात असताना अर्जुनच्या तोंडातून फक्त शुद्धीवर येत सायली, सायली कुठे असे शब्द येतात. तर डॉक्टर आणि नर्स ते शब्द ऐकताच आता मोठे अवाक होतात आणि अर्जुन पुन्हा बेशुद्ध होतो. पटकन आता डॉक्टर आणि नर्स कल्पना पूर्णाजीकडे येत म्हणतात की ही या सायली कोण आहे, त्यांना ताबडतोब बोलवा. सायली या व्यक्तीचं नाव घेऊन पेशंट पुन्हा बेशुद्ध झालेत आणि त्यांचा बीपीसुद्धा आता वर खाली होतोय. तेव्हा जर तुम्ही लवकर या व्यक्तीला बोलावलं नाही तर पेशंटचं काही खरं नाही. आणि आता इकडे अर्जुन खूप धोक्याची पा पातळी ओलांडत असतो. अर्जुनचा बी पी खूप आता वर खाली हाय लो होत असतो. आणि आता अर्जुन हा आता बेशुद्ध असताना आता नर्स पुन्हा बाहेर येते. इकडे आता कुणाला काय करावं आणि काय नाही समजत नसते. त्याच वेळेस आता कल्पना म्हणते की काय झालं, तर आता नर्स म्हणते की पेशंट आता जवळपास गेल्या जमा आहे, तुम्हाला आम्ही सांगतोय लवकर जर ही व्यक्ती आली नाही तर आम्ही काही सांगू शकत नाही. आणि त्या क्षणी कल्पनाचा अहंकार गळून पडलेला असतो आणि पूर्णा आजीच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. अर्जुनवरच्या प्रेमाने पूर्णाई म्हणते की कल्पना, सायलीला फोन लाव आणि ताबडतोब बोलावून घे, आज माझ्या नातवाचा जीवन मरणाचा प्रश्न आहे, माझा नातू इथे मरणाच्या दारात आहे, पटकन सायलीला बोलव. तर कल्पना रडतच सायलीला फोन लावते आणि अर्जुनचा ॲक्सिडेंट होऊन अर्जुन हॉस्पिटलमध्ये आहे, ताबडतोब असे म्हणत कल्पनाने सायलीला बोलावलेलं असतं. आणि अर्जुनचा अपघात झाल्याचे कळताच वाऱ्याच्या वेगाने धावत आता सायली ही हॉस्पिटलकडे निघालेली असते.
हॉस्पिटलमध्ये येऊन दरवाजा उघडताच आता सायली ही बेशुद्ध असलेल्या अर्जुनला बघते आणि सायली येताच आता ताबडतोब आता हात जोडून पूर्णाईने सायली समोर आता गडगडत माफी मागितलेली असते. पूर्णाई म्हणते की सायली, हात जोडून मी माझ्या नातवासाठी तुझ्याकडे भीक मागते, काहीही करून माझ्या नातवाला मरणाच्या दारातून पुन्हा परत घेऊन ये. रडतच आता सायली ही अर्जुनकडे बघते आणि प्रेमाने आता सायली अर्जुन समोर येत सायली आता तिचा हात अर्जुनच्या हातात देते आणि म्हणते की अहो मी आले. आणि ते शब्द ऐकताच कल्पना पूर्णाजी सायलीकडे बघतात आणि आता अर्जुनला सायलीचा स्पर्श झालेला असतो आणि त्या स्पर्शाने आता अनोखे घडत अखेर यमाच्या दारातून सायलीने अर्जुनला परत आणलेले असते आणि आता अर्जुन शुद्धीवर येतो आणि कल्पना पूर्णाजीला अर्जुन शुद्धीवर आल्यामुळे खूप आनंद झालेला असतो आणि अखेर सायलीने तिच्या प्रेमाने अर्जुनला शुद्धीवर आणून पुन्हा आता अर्जुनला एक नवीन जीवनदान दिलेले असते. तर आता कल्पना आणि पूर्णाजी सायलीचा पुन्हा सून म्हणून स्वीकार करणार का? प्रियाचे कटकारस्थान समोर येऊन खरं कोण आणि खोटं कोण या सत्याचा आता न्यायनिवाडा कसा होणार हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला बेल आयकॉनवर क्लिक करून लाईक करा आणि सबस्क्राईब करा.